पुण्यासह घाटमाथा परिसरात पावसाचा जोर कमी झालाय. यामुळे घाटमाथा परिसरातील धरणांमधून सोडल्या जाणाऱ्या आवकमध्ये कपात करण्यात आली आहे. असे असले तरी उजनीत बंड गार्डन मार्गे मोठी आवक येत आहे. उजनी धरण मागील वर्षाच्या तुलनेत यंदा पाच दिवस अगोदरच प्लसमध्ये आलं आहे. ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आज शनिवार सत्तावीस जुलै उजनी धरणाचे रात्री नऊ वाजेचे अपडेट आलेले आहेत. ते अपडेट पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज रात्री नऊ वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये तेहतीस हजार नऊशे अडुसष्ट क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये घट झाली आहे. आज सकाळी सहा वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणात सत्याऐंशी हजार सातशे चौसष्ट क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात एक्क्याऐंशी पॉईंट सव्वीस टीएमसी पाणीसाठा जमा झाला आहे. तर उजनी धरण सध्या बत्तीस पॉईंट पंच्याऐंशी टक्क्यावर आहे.